उत्कृष्ट संसदपटू आणि तीन वेळा भारताचं पंतप्रधानपद भूषवलेले माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती. पंडित मदन मोहन मालवीय यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत पुस्तकाचं प्रकाशन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मजदूरों का हित मजदूरों को समर्पित या कार्यक्रमाचा होणार शुभारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वतन को जानो कार्यक्रमाअंतर्गत देशाचा दौरा करून आलेल्या जम्मू काश्मीर इथल्या विद्यार्थ्यांशी साधला संवाद. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून रशियाच्या दौऱ्यावर. दोन्ही देशादरम्यानचे संबंध अधिक मजबूत करण्यावर होणार चर्चा. मुंबईप्रमाणेच संपूर्ण राज्यात स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. पहिलीपासूनच शालेय अभ्यासक्रमात कृषी क्षेत्रातल्या अभ्यासक्रमाचा समावेश करणार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची घोषणा. भगवान येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस आज जगभरात ख्रिसमस म्हणून साजरा. आणि क्रीडा मंत्रालयाकडून नवनियुक्त भारतीय कुस्ती महासंघाची मान्यता रद्द. महासंघाचे अध्यक्ष संजय सिंग यांच्यासह सर्व नवनिर्वाचित सदस्यांचं मंडळ बरखास्त. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती आहे. देशाचे तीन वेळा पंतप्रधान राहिलेले अटल बिहारी वाजपेयी भारतीय जनसंघाच्या संस्थापकांपैकी एक.
देश के ग्वालियर जन्म हुआ था अटल बिहारी वाजपेयी का।
उत्कृष्ट संसदपटू म्हणून वाजपेयी यांची कारकीर्द गाजली.
तेरह सरकार के दौरान उन्होंने साहसिक फैसले किए और पोखरण में परमाणु परीक्षण कर भारत को परमाणु संपन्न राष्ट्र बना दिया।
भारताला अणुशक्ती संपन्न राष्ट्र बनवण्यात वाजपेयी यांचा मोठा वाटा होता. त्यांच्या कारकिर्दीत पोखरण इथे अणुचाचणी करत भारत परमाणु शक्तिसंपन्न देश बनला.
इसके अलावा विकास के लिए स्वर्णिम चतुर्भुज प्रधानमंत्री।
वाजपेयी यांनी पाकिस्तानसोबत संबंध सुधारण्यामध्येही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती.
अटल बिहारी वाजपेयी यांच्या कारकिर्दीतच भारताच्या चारही कोनांना जोडणाऱ्या स्वर्णीय चतुर्भुज योजनेची सुरुवात झाली.
साल दो हज़ार नौ में वे एक गंभीर बीमारी का शिकार हुए, लेकिन तब तक वे एक ऐसे वटवृक्ष बन चुके थे जहां कई धाराएं आकर एक होती थी।
वाजपेयी सर्वप्रथम सोळा मे ते एक जून एकोणीसशे शहाण्णव या कालावधीत पंतप्रधान होते. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव तसंच एकोणीस मार्च एकोणीसशे नव्याण्णव ते बावीस मे दोन हजार चार या कालावधीत त्यांनी पंतप्रधानपद भूषवलं.
राजनीतिक सामाजिक भवनों में पाए गए उनके सम्मान की बदौलत साल दो हज़ार पंद्रह में उन्हें भारत रत्न से अलंकृत किया गया।
तसंच त्यांनी राष्ट्रधर्म, पांचजन्य, वीर अर्जुन अशा नियतकालिकांचं संपादकपदही भूषवलं होतं.
तमाम प्रोटोकॉल खुद राष्ट्रपति प्रणब मुखर्जी, पूर्व प्रधानमंत्री और देश के सर्वोच्च सम्मान से सम्मानित किया।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली अर्पण केली आहे.
अटल जी का आकर्षक व्यक्तित्व और विशिष्ट स्पष्टवादिता भारतीय लोकतंत्र को हमेशा ही सुशोभित करती रहेगी।
टूटे हुए सपने की सुने कौन।
महामानव पंडित मदन मोहन मालवीय यांच्या एकशे बासष्टाव्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज संध्याकाळी नवी दिल्ली इथे आयोजित एका कार्यक्रमात पंडित मदन मोहन मालवीय यांच्या विचारांचं लेखन संकलित असलेल्या अकरा खंडांच्या प्रथम शृंखलेच्या पुस्तकाचं प्रकाशन करतील. यावेळी पंतप्रधान उपस्थितांना मार्गदर्शन देखील करतील. अमृत काळात स्वातंत्र्य सैनिकांना योग्य सन्मान मिळवून देणं हे पंतप्रधानांचं उद्दिष्ट राहिलं आहे आणि मदन मोहन मालवीय यांच्या पुस्तकाचं लोकार्पण त्या दृष्टीनं टाकलेलं एक पाऊल आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंती दिनी सुशासन दिन साजरा केला जातो. यानिमित्त आज पंतप्रधान नरेंद्र मोदी मजदूरों का हित मजदूरों को समर्पित या कार्यक्रमात दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी होणार आहेत. हा कार्यक्रम इंदूर इथे होणार आहे. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते हुकुमचंद गिरणीमधल्या कामगारांना दोनशे चोवीस कोटी रुपयांचं थकीत मानधन दिलं जाणार आहे. वतन को जानो या कार्यक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरच्या काही विद्यार्थ्यांबरोबर काल नवी दिल्लीत संवाद साधला. या विद्यार्थ्यांनी जयपूर, अजमेर आणि दिल्लीचा दौरा केलाय. त्याचबरोबर जम्मू काश्मीरच्या विभिन्न जिल्ह्यांमधले जवळपास अडीचशे विद्यार्थी देशाचा दौरा करणार आहेत. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधानांनी या विद्यार्थ्यांना आपला देश जाणून घेण्याचं आवाहन केलं.
परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून रशिया दौऱ्यावर रवाना होत आहेत. दोन्ही देशादरम्यान सुरू असलेल्या उच्चस्तरीय चर्चेसाठी त्यांची ही भेट असेल. रशियाच्या पाच दिवसांच्या दौऱ्यात ते रशियाचे उपपंतप्रधान डेनिस मांट्रोव यांची भेट घेऊन द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करतील. तसंच रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लावराव यांच्याशीही ते विविध मुद्द्यांवर चर्चा करतील. या दरम्यान दोन्ही देशादरम्यानचे संबंध अधिक मजबूत करण्यावर भर असेल असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. निकारागुआकडे जाणाऱ्या विमानातून अवैधरित्या मानवी तस्करी होत असल्याच्या संशयावरून विमान फ्रान्समधल्या पॅरिस विमानतळावर रोखण्यात आलं होतं. या विमानातल्या तीनशे तीन प्रवाशांपैकी बहुसंख्य प्रवासी भारतीय होते. मात्र फ्रान्सच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केल्यानंतर आता या विमानाला उड्डाण करण्याची परवानगी देण्यात आली आहे. मात्र हे विमान भारताकडे वा निकारागुआकडे रवाना होईल हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. देशभरात आतापर्यंत एकूण तीन हजार सहाशेहून अधिक कोविड रुग्ण आढळून आले आहेत. काल कोविडचे नवीन सहाशे छप्पन्न रुग्ण आढळल्याचं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे. केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोव्यात कोविडचे सर्वाधिक रुग्ण आढळून आले आहेत. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी गुजरातमधल्या अहमदाबाद इथे स्नेह मिलन या कार्यक्रमाला हजेरी लावली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आत्मनिर्भर भारताची कल्पना केली असून अंतरिक्ष संशोधन आणि संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर बनण्यावर लक्ष केंद्रित केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी गरिबांचं जीवनमान उंचावण्याचं महान कार्य केलं असल्याचं ते म्हणाले. या कार्यक्रमात अमित शहा यांच्या हस्ते प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या लाभार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यासोबतच अमित शहा यांनी गांधीनगर इथे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पंधरा फूट उंच पुतळ्याचं अनावरण केलं आणि भव्य एकता संमेलनात भाग घेतला. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
या विशालचं ना सारं बरोबर चालतं,
काल त्याच्या बँक अकाउंटमध्ये पंधरा हजार रुपयांचा फ्रॉड झालाय, माहितीये?
पण त्याला कोणतंही टेन्शन नाही बघ.
टेन्शन का? माझी काहीही चूक नव्हती. तरी फ्रॉड झाल्यावर मी लगेच बँकेला कळवलं. आरबीआय सांगते, जर तुमच्या अकाउंटमधून कोणी फसवून पैसे काढले असतील तर बँकेला लवकरात लवकर कळवा. तीन दिवसांच्या आत कळवलं तर काहीही नुकसान नाही. जितका उशीर कराल तितकं जास्त नुकसान. आणि ऐक, सारं चालत नाही, बरोबर चालवावं लागतं. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेला लोकचळवळीचं स्वरूप आलं असून लवकरच मुंबईचा हा स्वच्छता पॅटर्न राज्यातल्या सर्व शहरांमध्ये राबवणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं मुंबईत काल विविध ठिकाणी डीप क्लीन अर्थात संपूर्ण स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्याअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वरळी, नागपाडा, माझगाव आणि नायगाव परिसरात भेट देऊन स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या विद्यार्थ्यांशी तसंच स्वच्छता कर्मचाऱ्यांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. डीप क्लीन अर्थात संपूर्ण स्वच्छता मोहिमेमुळे लवकरच स्वच्छ, आरोग्यदायी आणि प्रदूषणमुक्त मुंबई पाहायला मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. पालकमंत्री दीपक केसरकर आणि पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा देखील यावेळी उपस्थित होते. नागपाडा इथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभिक उपचार आणि पुनर्वसन केंद्राचंही लोकार्पण झालं. तर डॉक्टर ॲनी बेझंट मार्गावरच्या लव ग्रोव्ह उड्डाणपुलाखालील बृहन्मुंबई महापालिकेच्या सुशोभीकरण प्रकल्पांतर्गत उभारण्यात आलेल्या संत शिल्पाचं लोकार्पणही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. दरम्यान इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची राज्य सरकारची भूमिका असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. पहिलीपासूनच शालेय अभ्यासक्रमात कृषी क्षेत्रातल्या अभ्यासक्रमाचा समावेश करणार असल्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केली आहे. दापोली इथल्या कोकण कृषी विद्यापीठामध्ये आयोजित आधुनिक कृषी शिक्षणाची संधी भविष्याची उज्ज्वल नांदी या राज्यस्तरीय कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. विद्यापीठात National Agriculture Higher Education Programme अंतर्गत या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त आयोजित कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन केसरकर यांच्या हस्ते झालं. यावेळी दापोली कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे आणि अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत बोडके उपस्थित होते. तसंच कोकण विभागातील सातशे शालेय विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. गुलामगिरीची मानसिकता झुगारून आजचा भारत एका नव्या आत्मविश्वासासह पुन्हा उभा राहतो आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आत्मनिर्भर भारताचा नवा आविष्कार जगाला पाहायला मिळत आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. काल मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या श्रीविद्या लक्षार्चन समारंभाच्या वेळी ते बोलत होते. पूर्वी भारत सगळ्याच आघाड्यांवर प्रगतीपथावर होता, पण वैचारिक गुलामगिरीमुळे देशाची अधोगती झाली. आता मात्र आपण पुन्हा आपल्या सुवर्णयुगाकडे वाटचाल करत असल्याचं ते म्हणाले. येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत रामलल्लाची प्रतिष्ठापना होत आहे. सनातन धर्माचं विश्वरूप आपल्याला राम मंदिराच्या पुनर्निर्माणात पाहायला मिळेल, असंही फडणवीस यावेळी म्हणाले.
महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयानं काल नागपूर जिल्ह्यातील सावनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील केदार यांची आमदारकी रद्द केली. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत कोट्यवधींच्या घोटाळा प्रकरणी त्यांना नागपूरच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयानं भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब, चौतीस अन्वये दोषी ठरवून पाच वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा तसंच साडेबारा लाख रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. सुनील केदार यांच्यासह इतर पाच जणांना देखील दोषी ठरवण्यात आलं आहे. केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी पंधरा नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रा देशाच्या गावागावातून मार्गक्रमण करते, तर अठ्ठावीस नोव्हेंबरपासून हीच यात्रा शहरी भागातूनही मार्गस्थ होते. पाहूया नागरिकांशी संवाद साधत या यात्रेची वाटचाल कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आढावा. परभणी जिल्ह्यातल्या बोरवंड बुद्रुक इथे काल विकसित भारत संकल्प यात्रा दाखल झाली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासह अधिकाऱ्यांनी उपस्थित नागरिकांना विविध योजनांची माहिती दिली, तसंच योजनांचा लाभ न पोचलेल्या पात्र नागरिकांची नोंदणी केली. यावेळी नागरिकांची आरोग्य तपासणी करून आयुष्मान भारत योजनेचं कार्ड वितरित करण्यात आलं. त्याचबरोबर इतर साहित्याचं देखील वाटप करण्यात आलं. मेरी जुबानी मेरी कहाणी अंतर्गत लाभार्थ्यांनी आपले अनुभवही कथन केले. विकसित भारत संकल्प यात्रा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात मार्गक्रमण करत आहे. ही यात्रा कणकवली तालुक्यातल्या आशी आणि कलमठ या ठिकाणी आल्यावर यात्रेचं स्वागत काल करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थांना सरकारी योजनांची माहिती देण्यात आली. तसंच आयुष्मान भारत योजनेच्या नोंदणीचं विशेष शिबिरही यावेळी घेण्यात आलं. लाभार्थ्यांना आयुष्मान भारत कार्डचं वितरण करण्यात आलं. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये नोंदणी झालेल्या गरोदर महिलांचा ओटी भरण कार्यक्रमही यावेळी झाला. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांनी यावेळी केंद्र सरकारचे आभार मानले. तसंच केंद्र सरकार महिला बचत गटाच्या सदस्यांना ड्रोन सखी म्हणून ड्रोन उडवण्याचं प्रशिक्षण आणि तंत्रज्ञान देणार आहे, त्याचं प्रात्यक्षिकही आशिये गावात दाखवण्यात आलं.
विकसित भारत संकल्प यात्रा यामध्ये आयुष्मान भारत शिबिर चालू करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये माझे वृद्ध सासू सासरे ह्यांची नोंद झालेली आहे, तर त्यांना पाच लाखापर्यंत सरकारकडून मोफत उपचार होणार आहेत.
मला या ठिकाणी पी एम किसान योजनेतून पी एम किसान योजनेतून वर्षाला सहा हजार रुपये गेली दोन वर्ष मला याचा लाभ होत आहे. यातून यातून माझ्या कुटुंबाला व शेतीसाठी जो काय खर्च होणार आहे त्यातून मला भरपूर अशी मदत होते आहे आणि <clears throat> यातून आम्हाला आर्थिकदृष्ट्या सबळ अशी मदत होत आहे.
पुण्यात विकसित भारत संकल्प यात्रेचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं रहाटणी इथे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थितांनी विकसित भारताच्या संकल्पाची शपथ घेतली. यात्रेत उज्ज्वला गॅस योजना, रोगनिदान शिबिर, प्रधानमंत्री स्वनिधी योजना, नवीन आधार कार्ड तयार करण्याचे स्टॉल लावण्यात आले होते. कार्यक्रमात रहाटणीमधल्या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला.
अर्जुन स अर्जुन संभाजी जानराव, फ्रूटचा गाडी माझी आहे, फ्रूटचा धंदा. तर पी एम निधी याचा मला लाभ भेटला, तर त्याच्यामधून माझे थोडंसं म्हणजे चांगला धंदा चालायला लागला. त्या दहा हजाराचा माल घेतो, विकतो, त्याच्यातूनच आमचा म्हणजे परपंच आम्ही भागवतो.
तर नवीन व्यवसाय मी चालू केला आहे. तर व्यवसाय चालू करताना मला ह्या योजनेची माहिती मिळाली स्वनिधी समृद्धीची. तर त्या स्वनिधी समृद्धीमध्ये दहा हजाराचं मला लोन पण भेटलं. ते लोन मी पहिले दहा हजाराचं लोन घेतलं, ते व्यवस्थित फेडलं. त्याच्यानंतर मी वीस हजाराचं घेतलं. वीस हजाराचे आता हप्ते चालू आहे, दोन तीन हप्ते राहिलेले आहेत. ते पूर्ण केल्याच्यानंतर मी पन्नास हजाराचं लोन घेणार आहे. पण त्याचा मला फळ विक्रेत्याच्या भाजी ज फळांचा व्यवसाय करते त्याच्यासाठी मला त्याचा खूप लाभ झाला. मला व्यवसाय करता करत असताना मला माल विक माल घेण्यासाठी किंवा भांडवल आपण जे उभं करतो ते भांडवल उभं राहिलं, त्याच्यामुळं मी पुढचा व्यवसाय चांगल्या चांगल्या पद्धतीने करू शकले.
पालघर जिल्ह्यात मार्गक्रमण करत असलेली विकसित भारत संकल्प यात्रा काल काटाळे गावात पोचली. गाण्यांच्या सुरात गावकऱ्यांनी या यात्रेचं स्वागत केलं. या संकल्प यात्रेनिमित्त काटाळे ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांच्या आरोग्य तपासणीसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसंच विविध योजनांची माहिती देणारे आणि नोंदणी करणारे स्टॉल लावण्यात आले होते.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेच्या पन्नासाव्या कार्यक्रमाचं जय भवानी नगर इथे तर एक्कावन्नाव्या कार्यक्रमाचं अय्यप्पा नगर इथे आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी उपस्थिती लावली. यावेळी दोन्ही ठिकाणी उपस्थितांनी विकसित भारताची शपथ घेतली. देशाला विकसित भारत बनवायचा आहे. कार्यक्रमात केंद्र शासनाच्या विविध विभागाच्या योजनांचे स्टॉल लावण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशाला विकसित बनवण्याचं जे उद्दिष्ट ठेवलंय ते पूर्ण करण्यासाठी देशातल्या तरुणांनी पुढाकार घ्यावा असं यावेळी भूपेंद्र यादव म्हणाले.
दुनिया भर में जो परिवर्तन हो रहे थे, उस परिवर्तन में शासन व्यवस्था में नीतियों का परिवर्तन, शासन व्यवस्था में टेक्नोलॉजी का उपयोग और शासन व्यवस्था को जनता की भागीदारी के साथ आगे बढ़ाने के लक्ष्य को उन्होंने अपने शासन सूत्र में लिया।
पारंपरिक कामगारांच्या उद्धारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या रथाचं उद्घाटन आमदार प्रसाद लाड यांच्या हस्ते काल मुंबईत शीव इथे करण्यात आलं. हा रथ मुंबईभर फिरून लोकांना योजनेबद्दल माहिती देणार आहे. या योजनेमार्फत कुंभार, लोहार, चर्मकार अशा अठरा प्रकारच्या कारागिरांना पाच दिवसाचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना पी एम विश्वकर्मा प्रमाणपत्रही देण्यात येईल. प्रशिक्षण घेणाऱ्या व्यक्तीला रोज पाचशे याप्रमाणे विद्यावेतन दिलं जाईल. प्रशिक्षण संपल्यानंतर त्यांच्या कौशल्याची पडताळणी करून लाभार्थ्यांना पंधराशे रुपयांचं प्रोत्साहन टूल किट देण्यात येईल. या व्यतिरिक्त प्रशिक्षण घेतलेल्या पात्र व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पाच टक्के व्याजदरानं एक लाख रुपये कर्ज दिलं जाईल. या योजनेसाठी इच्छुक व्यक्ती पोर्टलवर जाऊन स्वतःची नोंदणी करू शकतात. दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सुरू व्हायला काही दिवसांची प्रतीक्षाच बाकी आहे. सरत्या वर्षाला निरोप देताना या वर्षातल्या नानाविध घडामोडींचा आढावा घेऊया दूरदर्शन सह्याद्रीच्या दृष्टिक्षेप कार्यक्रमातून. पाहायला विसरू नका दृष्टिक्षेप दोन हजार तेवीस.
या वर्षभरातल्या महत्त्वाच्या घटनांचा आढावा घेणार आहोत दृष्टिक्षेप दोन हजार तेवीस या तीन भागांच्या मालिकेतून. तेव्हा पाहायला विसरू नका एकोणतीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत रोज रात्री साडेनऊ ते साडेदहा या वेळेत दृष्टिक्षेप दोन हजार तेवीस फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
संपूर्ण जगाला दया, क्षमा, शांती आणि प्रेमाची शिकवण देणारे येशू ख्रिस्त यांचा आज जन्मदिवस म्हणजेच आज नाताळ सण. मध्यरात्री बारा वाजता येशू ख्रिस्ताचा जन्म झाल्यानंतर सर्व गिरिजाघरात कॅरॉल्स म्हणजेच विशेष प्रार्थनांचं आयोजन केलं जातं. कॅथलिक समुदायासाठी महत्त्वाचं स्थान असलेल्या व्हॅटिकन सिटीतल्या सेंट पीटर्स चर्चमध्ये नाताळच्या पूर्वसंध्येला विशेष प्रार्थना झाली. कॅथलिक चर्चचे प्रमुख पोप फ्रान्सिस यांच्या नेतृत्वाखाली प्रार्थना झाली. देशभरातही नाताळचा सण आज उत्साहात साजरा केला जात आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नाताळच्या पूर्वसंध्येला सर्व देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. समाजात शांतता आणि सौहार्द कायम राखण्यासाठी येशू ख्रिस्तांची शिकवण नेहमीच उपयुक्त ठरते. आपल्या जीवनात येशू ख्रिस्ताच्या शिकवणीचं अनुसरण करूया असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा आनंदोत्सव म्हणून साजऱ्या केल्या जाणाऱ्या नाताळच्या सर्व देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. येशू ख्रिस्ताचं जीवन करुणा, क्षमा, प्रेम आणि सहानुभूती या शाश्वत मूल्यांचं मूर्त रूप असून आपलं जीवन समृद्ध करणारे हे कालातीत गुण आपण कायम लक्षात ठेवले पाहिजेत असं उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. राज्यपाल रमेश बैस यांनीही नाताळ आणि नववर्षानिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव जगात शांतता आणि प्रत्येकाच्या मनात सद्भावना निर्माण करण्यास सहाय्यकारी ठरेल असं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. नाताळच्या या सणामुळे सगळ्यांच्या जीवनात शांती, समृद्धी, आनंद आणि उत्तम आरोग्य येवो अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातल्या जनतेला नाताळच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यातही आज नाताळचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. मुंबईतल्या कार्टर रोड इथे आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. इथे परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नाशिकमध्ये नाताळ नाशिक रोड, जेल रोड, उपनगर परिसरात उत्साहात साजरा होतोय. मध्यरात्रीपासूनच ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा देत हा समारंभ साजरा करायला प्रारंभ केला आहे. तसंच एकमेकांच्या घरी जाऊन शुभेच्छा दिल्या आहेत. उपनगर नाका इथल्या बाळ येशू चर्चमध्ये विशेष प्रार्थना झाली. मुक्तिधाम समोरच्या सेंट फिलिप चर्चमध्येही मिसा केकचा प्रसाद वाटण्यात आला. नागपुरात सुद्धा प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला.
नागपुरातल्या कामठी रोडवरच्या संत फ्रान्सिस डे सेल्स कॅथेड्रल चर्चमध्ये येशू ख्रिस्ताचा जन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. नाताळनिमित्त नागपुरातली अनेक वर्ष आणि परिसरामध्ये आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या इस्लामपूर इथले शेतकरी श्रीराम शेंबडे यांना केंद्र सरकारच्या आवास योजनेचा लाभ मिळालाय. मेरी कहानी मेरी जुबानी अंतर्गत श्रीराम यांनी आपला अनुभव सांगितला आहे.
केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ पोहोचवण्यासाठी तसंच त्यांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा सुरू आहे. या यात्रेच्या मेरी कहाणी मेरी जुबानी उपक्रमातून केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळालेले लाभार्थी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या इस्लामपूर इथले शेतकरी श्रीराम शेंबडे यांना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या मदतीनं पक्कं घर उभारता आलं आहे. श्रीराम ग्रामपंचायतीत शिपाई म्हणून कार्यरत असून ते आपल्या कुटुंबासह गावात कुडाच्या झोपडीत राहत होते. केंद्र सरकारच्या आवास योजनेची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी या योजनेसाठी आपली नोंदणी केली. आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर त्यांना या योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी एक लाख वीस हजार रुपये मिळाले. तसंच रोजगार हमी योजनेतून त्यांना सोळा हजार रुपये मिळाले. या रकमेत त्यांनी आपल्याकडे असलेली आणखी काही रकमेची भर टाकून आपल्या कुडाच्या झोपडीच्या शेजारीच पक्कं घर बांधलं.
मला दोन हजार एकोणीसमध्ये घरकुल भेटलेलं आहे. घरकुलमध्ये एक लाख वीस हजार भेटलेले आहे. हा रोजगार हमीचे सतरा हजार भेटलेले आहे. रोज पहिले आम्ही कुडचे घरमध्ये राहतो होतो, आता एक लाख वीस हजार घरकुल भेटले आहे, त्याच्यामुळे राहतो आहे न सलाबचं घर बांधलेले आहे. आम्ही माझी पत्नी, माझा मुलगा आणि माझी सूनबाई एक पक्क घरात आता राहतो आहे.
केंद्र आणि राज्य सरकारच्या या योजना आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या जनतेला आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी तसंच त्यांचं जीवन सुकर करून त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी लाभदायक ठरत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश जयस्वाल, नंदुरबार.
केंद्र सरकारच्या क्रीडा मंत्रालयानं भारतीय ऑलिम्पिक संघाला पत्र लिहून भारतीय कुस्ती संघाच्या संचलनासाठी अस्थायी समिती स्थापन करायला सांगितलं आहे. तसंच भारतीय कुस्ती संघाचं अंतरिम प्रशासन सांभाळण्याचीही शिफारस केली आहे. दरम्यान केंद्र सरकारनं कुस्ती महासंघ बरखास्त केलाय. महासंघाचे अध्यक्ष संजय सिंग यांच्यासह इतर सर्व नवनिर्वाचित सदस्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात आलं आहे. आणि आता हवामान. राज्यात धुळ्यात आठ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची कांद नोंद झाली आहे. आज सर्वत्र हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरच्या आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण D D Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडललाही जरूर फॉलो करू शकता. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा.
उत्कृष्ट संसदपटू आणि तीन वेळा भारताचं पंतप्रधानपद भूषवलेले माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती. पंडित मदन मोहन मालवीय यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत पुस्तकाचं प्रकाशन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मजदूरों का हित मजदूरों को समर्पित या कार्यक्रमाचा होणार शुभारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वतन को जानो कार्यक्रमाअंतर्गत देशाचा दौरा करून आलेल्या जम्मू काश्मीर इथल्या विद्यार्थ्यांशी साधला संवाद. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून रशिया दौऱ्यावर, दोन्ही देशादरम्यानचे संबंध अधिक मजबूत करण्यावर होणार चर्चा. मुंबईप्रमाणेच संपूर्ण राज्यातील शहरांमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. पहिलीपासूनच शालेय अभ्यासक्रमात कृषी क्षेत्रातल्या अभ्यासक्रमाचा समावेश करणार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची घोषणा. भगवान येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस आज जगभरात ख्रिसमस म्हणून साजरा, सर्वत्र उत्साह आणि जल्लोषाचं वातावरण. आणि भारतीय कुस्ती संघाच्या संचालनासाठी भारतीय ऑलिम्पिक समितीनं अस्थायी समिती स्थापन करावी, क्रीडा मंत्रालयाचे निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.